रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधून Narayan Rane विजयी झाले, मात्र केंद्रीय मंत्रिमंडळात मात्र Narayan Rane नाही आहेत अशी माहिती समोर येते. त्यामुळे जिंकूनही Narayan Rane मंत्रिमंडळात नाही आहेत. श्रेयस.
जिंकले मात्र मंत्रिमंडळात स्थान मिळत नाहीये. पहिल्यांदा कमळावर कोकणामध्ये निवडणूक लढवली गेली आणि इथे Narayan Rane विजयी सुद्धा झाले, मात्र त्यांना यंदा मंत्रिमंडळामध्ये स्थान आहे की नाही अशा चर्चा सुरू होत्या.
जी.
आता या संदर्भातला तपशील जो समोर आलेला आहे तो असा आहे की Narayan Rane यांना फोन आलेला नाहीये.
जी, तर गेल्या वेळी ते केंद्रीय मंत्रिमंडळात होते, ते राज्यसभेवर निवडून गेले होते आणि यावेळेस त्यांना लोकसभा लढवायला लावली. पहिल्यांदाच रत्नागिरी सिंधुदुर्गमधून त्यांनी लोकसभा लढवली आणि विनायक राऊतांचा त्यांनी पराभव केलेला आहे श्रेयस. मात्र हा पराभव करून सुद्धा कमळ रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये उमलून सुद्धा त्यांना केंद्रीय मंत्रीपद मिळणार नाहीये.
या संदर्भात पुढच्या काळामध्ये ज्या वेळेला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल त्यावेळेला Narayan Rane यांना नक्कीच काही स्थान मंत्रिमंडळात मिळतं का हे पाहावं लागणार आहे. मात्र आताच्या परिस्थितीमध्ये आताच्या घडीला Narayan Rane केंद्रीय मंत्रिमंडळात तरी नाही आहेत.